खोपोली पोलिसांनी तेरा लाखांचे सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या अट्टल चोरट्यांना अटक करून शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. विशाल दत्तात्रेय तांदळे, वय एकोणतीस, राहणार मुळवाडी मंचर, तालुका आंबेगाव, पुणे. योगेश उर्फ पप्पू देवराव गोयकर, वय एकोणतीस, राहणार कात्रज कोंढवा रोड, पुणे आणि गणेश चंद्रकांत माळवे, वय पस्तीस, राहणार गराडे वस्ती, यवत, पुणे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खोपोली शिळफाटा येथील डी सी नगरमध्ये राहणारे जगदीश इंदरमल परमार यांच्या घरातील कपाट फोडून अज्ञात चोरट्यांनी तब्बल बारा लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले होते. घटनेनंतर रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या नेतृत्वाखालील पथकात पी एस I Abhijit Bharambade, हवालदार अमित सावंत, संदीप चव्हाण, रामा मासाळ, शिपाई किरण देवकते, अमोल राठोड, समीर पवार, प्रणित कळमकर व आकाश डोंगरे यांचा समावेश होता. तपासादरम्यान सुमारे एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासण्यात आले. त्यात संशयास्पद कार आढळून आली. चौकशीत ही कार मातोश्री सेल्फ ड्राईव्ह मार्फत आरोपी योगेश गोयकर याने घेतल्याचे उघड झाले. गुन्ह्याच्या दिवशी हीच कार घटनास्थळी आढळल्याने तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे विशाल तांदळेला मंचर, योगेश गोयकरला कोंढवा आणि चोरीचे दागिने खरेदी करणाऱ्या गणेश माळवे याला यवत येथून अटक करण्यात आली. आरोपी विशाल तांदळे हा अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर बीड, अहमदनगर, पुणे व ठाणे जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात तब्बल सत्तावीस गुन्हे दाखल आहेत. त्याचा साथीदार योगेश गोयकर याच्यावर पुणे शहरातील सहा गुन्हे दाखल असून गणेश माळवे हा चोरीच्या दागिन्यांचा खरेदीदार म्हणून अटकेत आहे. या गुन्ह्यातील अन्य आरोपी शाहू कोकरे आणि महेश मंगळवेढेकर यांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. या कारवाईत सर्व चोरीचा माल शंभर टक्के हस्तगत केल्याचे खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी सांगितले. Janoday करिता मनोज कलमकर, खालापूर.